हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा समावेश अनुसूचित जमातीत करावा या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला आहे. शनिवारी ठाण्यात झालेल्या बैठकीमध्ये येत्या 4 ऑक्टोबरला ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा नेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी माहिती खासदार हरिभाऊ राठोड यांनी बंजारा समाजाचे नेते शंकर पवार यांनी दिली आहे. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या आधारावरती ओबीसी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने नुकताच घेतला आहे. याच अनुषंगाने हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा जमातीचा आदिम जमात म्हणून उल्लेख असल्यामुळे त्यांना अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आरक्षण देण्याची मागणी बंजारा समाजाने केली आहे. त्या अनुषंगाने बंजारा समाजाच्या वतीने राज्यभर मोर्चे काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यामध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी सांगितलं की अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी प्रथमच बंजारा समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरला आहे. आत्तापर्यंत 30 मोर्चे राज्यभर झाले आहेत. येत्या 29 सप्टेंबरला नांदेड, चंद्रपूर, वाशिम, धाराशिव येथे, 4 ऑक्टोबरला ठाणे, 6 तारखेला लातूर, यवतमाळ, परभणी, जळगाव, 10 तारखेला नाशिक, वर्धा येथे बंजाराचा मोर्चा काढण्यात येणार आहे. ठाण्याच्या मोर्चाला सेमीफायनल मोर्चा असं नाव दिलं आहे. जर आम्हाला अनुसूचित जातीतील आरक्षण दिलं नाही तर संबंध महाराष्ट्रातून बंजारा समाज मुंबईत धडक देणार आहे. आत्ता मोर्चे म्हणजे ट्रेलर आणि पूर्ण सिनेमा अद्याप बाकी आहे.
शेड्यूल ट्राईबच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेला आहे. कधी नव्हे एवढा प्रचंड असा प्रतिसाद महाराष्ट्रात आपण बघितला आणि आजपर्यंत जवळपास 30-40 मोर्चे झाले आणि जिल्ह्या जिल्ह्याला, तालुका तालुका. आगामी जे मोर्चे आहेत आमचे ते 29thला म्हणजे चार ठिकाणी आहे, नांदेड, चंद्रपूर, वाशिम आणि धाराशिव. नंतर 4 तारखेचा ठाण्याचं आमचं तेच चर्चा चालू आहे आता. आणि 6ला यवतमाळ, लातूर आणि अलिबागला आहे आणि 7ला परभणी आणि जळगाव. त्यानंतर 10ला नाशिक आणि अलिबाग आहे, वर्धा आहे. अशा पद्धतीने प्रचंड असा प्रतिसाद, म्हणजे छोट्या छोट्या तालुक्यातसुद्धा एक एक लाखाचे मोर्चे निघत आहेत. आता हा जो ठाणा आहे हे आम्ही याला सेमीफायनल नाव दिलं आहे, तर याच्यानंतर मुंबईचा मोर्चा होणार आहे, महाराष्ट्रातला महामोर्चा. आणि ठाण्यामध्ये आमचा समाज मोठा आहे. अनेक वेळा आम्ही या ठिकाणी शंकर पवारांनी आपण बघितलं की चांगले कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले. आता पुढची जी आमची रणनीती आहे ती महाभयंकर आहे. म्हणजे आता हा समाज जागा झाला आहे ना, तर सरकारची झोप उडाली आहे. अजून काहीच नाही, हे तर ट्रेलर आहे, पुढे पूर्ण पिक्चर बाकी आहे. त्यामुळे त्याची तयारी आहे. शंकर पवार आपल्या ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, तर त्यांच्या आग्रहास्तव ही बैठक झालेली आहे आणि ते बोलतील पुढे काही दोन शब्द. शंकरराव.
मी आज जे कार्यक्रम ठरलेला आहे, हे जे कार्यक्रम ठेवलेला आहे की बाबा आपल्या आरक्षणाबद्दल जे आम्ही आता मोर्चा चालू आहे, आपण तो बघतात, पूर्ण देशामध्ये आमचे मोर्चे निघाले, लाखो करोडो लोक निघाले. तर ठाण्यामध्ये जे मोर्चा निघणार आहे, फार मोठा मोर्चा निघायला पाहिजे. त्यासाठी आमचा हे सगळ्यांचा मीटिंग चालू आहे. भव्य मोर्चा निघतील ठाण्याचा, पण ते तारीख वगैरे कसं काय आहे ते आम्ही आता ठरवण्यासाठी आज मीटिंग ठरलेली आहे. आणि मी आपला मीडिया थ्रूनी मी मुख्यमंत्री साहेबांना हात जोडून विनंती करतो की आमचे गोरगरीब समाज आहे, आपण काही किती वेळ भाषणमध्ये बोललेला आहे की हा समाज प्रत्येक स्टेटचे समाजमध्ये बोली भाषा एक आहे, पण बंजारा भाषा प्रत्येक कुठल्याही कर्नाटक असो, आंध्रा असो, महाराष्ट्र असो, कुठल्याही देशामध्ये गुजरात असो, तो मुख्यमंत्री साहेबांनी बोलला होता की बाबा यांना आरक्षण भेटायला पाहिजे. तर असे बोललेले क्लिप पण आहे. पण मी साहेबांना हात जोडून विनंती करतो, साहेब, याच्याबद्दल फक्त थोडेसे विचार करा आणि आरक्षण आमच्या समाजाला भेटायला पाहिजे. गोरगरीब आहे, देश आझाद झाला पण बंजारा समाज आजपर्यंत आझाद झाला नाही, आजही जंगलामध्ये राहतात. म्हणून हात जोडून विनंती जरूर आहे, आम्हाला आरक्षणची जरूरत आहे पोराबाळांना.